पवनचे पप्पा.
अगं पवनची मम्मी ऐक तू, मी लय काम करतोय कळालं का? माझ्याने काम कोणच करत नाही आपल्या इथं.
असं
असंच तर.
बरं मला सांगा, तुम्ही लय काम करता, तुमचं डोकं
हां, मी लय काम करतो आणि डोक्याचा काय ह्यात विषय?
डोकं काहीच काम करत नसेल हा?
आता ती काय काम करणार आहे, माझं मी काम करतोय.
अहो पवनचे पप्पा, डोकं चालवता सगळं काम होतंय माहितीये का? डोक्याशिवाय काय काम नाही.
हां बरोबर आहे बघ अर्पिता,
मला सांगा, डोकं आहे तर तुम्ही आहे, आणि 2 मिनिट डोकं बाजूला काढून ठेवायचं, तुम्ही किती काम करता बघ.
बरोबर आहे, त्यात काय विषय नाही. होय तसं म्हणत जाऊ नकोय मला, मी रागाला जाईल की तसं म्हणल्यावर.
मग तुम्ही रागाला जाईल, मग तुम्हाला एवढं कसं कळालं नाही डोकं काम करते आपण काम करत नाही मग?
अगं तसं नाही अर्पिता, डोक्याने विचार करावा लागतो का आधी?
मग तेच की,
काम करत नसतं डोकं, डोक्याने विचार करायचा असतो.
मग तेच सांगते तुम्हाला, तर तुम्ही ऐकूनच गेला, मी लय काम करतोय, मी लय काम करतोय म्हणा लागला.
अगं मग मी काम करतोयच की, कुठं तुझ्या आयतं बसून खातोय नुसतं? हा? तू आपला आयता बसून खाते खुशाली तर घरी, मी आपलं काम कर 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 करतोय दिवसभर, आपलं पळतोय, आणि तू म्हणजे आपलं निवांत तिथं बसते.
मी होय अहो,
हा
मला पण आता काय तर करायला पाहिजे.
हा कर आता तर मनावर घेईन, कामाला लाग जरा, तयारीला लाग कामाच्या. हो.
आता पोहे करून खाऊ.
हम्म.